अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आता श्रावण महिना चालू आहे, तर श्रावण महिन्यामध्ये नवनाथाचे पाठ सगळेजण करतात. बघा, सरस्वतीचे पाठ कसे करावे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सविस्तर माहिती कळेल. तर बघा, बरेच जण श्रावण महिन्यामध्ये नवनाथाचा पाठ नक्कीच करतात. बघा, कोणी गुरुचरित्र पारायण करतं तर कोणी शिवलीला अमृताचं पारायण नक्कीच लागले, तर नवनाथाचे पारायण करणं खरंच खूप छान आहे, लाभदायक. बघा, नवनाथाचं पारायण केल्यामुळे घरातले भूतबाधा, नकारात्मक शक्तीचा त्रास असल्यास नवनाथ भक्तिसार वाचल्याने ते कमी होते, मन शांती मिळते. बघा, बऱ्याच घरामध्ये आर्थिक प्रॉब्लेम असतो, तर धन समृद्धीसाठी नवनाथ भक्तिसार वाचला जातो आणि श्रवणही केला जातो. घरातली नकारात्मकता, ऊर्जा, बाधा सगळं कमी होते. तर यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता लाभते, मन शांती लाभते. बरेच घरामध्ये बरेच खूप काही संकट असतात, तर ते नक्कीच त्याचं निवारण होतं. त्यामुळे भक्तीचा घरामध्ये नवनाथाचं पाठ करणे खरंच अत्यंत महत्त्वाचं आहे. तर बघा, त्याचे हे फायदे होते. तर बघा, आपण जेव्हा श्रावण महिना खरंच पवित्र महिना असतो, तर त्या महिन्यामध्ये आपण नवनाथाचे पारायण नक्कीच पारायणाला बसावे. कारण बघा, आपल्या मनोकामना, इच्छित काही मनोकामना असेल तर ते लगेच पूर्ण होतात. बरेच भाविक आहेत तर ते नवनाथाचं पाठ केलेले आहेत, तर त्यांना बरेच याचे चमत्कारिक फायदे मिळाले आहेत. त्यांच्या मनोकामनाही इच्छित पूर्ण लगेच झालेले आहेत आणि बऱ्याच जणांना याचा नक्कीच अनुभव आलेला आहे. बघा, आजकाल धकाधकीच्या काळामध्ये कुणाला एवढा वेळ नसतो. तर बघा, मी इथे श्री नवनाथ भक्तिसार हे जी काय आहे तर ते आपल्या श्री स्वामी समर्थाच्या मठात मिळून जाईल किंवा कुठल्याही धार्मिक दुकानात तुम्हाला मिळून जाईल. हे खूप सोपं आणि साधा ग्रंथ आहे. जसं की गुरुचरित्र सारामृताचे ग्रंथ आहे, तसाच हा संक्षिप्तमध्ये आहे. तर हा मराठीमधून आहे, पूर्ण मराठी आहे, तर तुम्हाला ते वाचण्याला सुद्धा योग्य आहे. त्यामुळे हा ग्रंथ जो आहे तर तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात मिळेल किंवा स्वामीच्या मठात जर तुम्ही गेला तर तिथून तुम्हाला मिळेल. तर बघा, हा भक्तिसार ग्रंथ जे आहे खूप प्रभावी आहे. त्याच्यामध्ये 9 श्लोकी आहे आणि 9च अध्याय आहेत. बघा, आपल्याला ते प्रत्येक 100 ओव्या आहेत, म्हणजे बघा ते 900 श्लोकी आहे एकूण. तर खूप सोपा आणि साधा ग्रंथ आहे आणि छोटासा ग्रंथ आहे. तुम्ही रोज त्याचं पारायण तुम्ही करू शकता. कोणी एक दिवसे पारायण करतं, कोण 3 दिवसे, 5 दिवसे, 7 दिवसे, 9, 108 कोणी पारायण करतं. तर खरं श्रावण महिन्यामध्ये जेवढं शक्य म्हणजे तुम्ही 3 पारायण करू शकता, 5 किंवा 7, तर 9 पारायण करणं खरंच अत्यंत प्रभावी आहे आणि अत्यंत चांगलं आहे. आणि ते श्रावण महिन्यातल्या कुठल्याही गुरुवारपासून, म्हणजे आता बघा उद्या गुरुवार आहे तर गुरुवारपासून तुम्ही करू शकता किंवा कुठल्याही श्रावण महिन्यातल्या कोणताही वार तुम्ही पकडू शकता आणि तिथून तुम्ही पारायणाची सुरुवात करू शकता.
बघा 1 ते 9 अध्याय आहेत. तर जसं आपण बघा श्री स्वामी चरित्र सारामृताचे बघा 1 ते 21 अध्याय असतं, बरोबर आहे. जेव्हा आपण 1 ते 21 अध्याय वाचतो तेव्हा एक पारायण होतं. तसं ते ह्या ग्रंथामध्ये श्री नवनाथ भक्तिसार ह्या ग्रंथामध्ये आपल्याला 9 अध्याय आहे, तर ते 1 ते 9 अध्याय आपल्याला पाठ केल्यास त्याचं एक पारायण होतं. तसं तुम्ही 3 पारायण करू शकतो किंवा एक दिवसीय करू शकतो किंवा 5 दिवसाचं. तर तुम्ही 9 केलं तर अत्यंत प्रभावी आहे. तर तुम्ही हे असं पारायण करायचं म्हणजे 1 ते 9 अध्याय वाचल्यावर तुमचं एक पारायण पूर्ण होतं. तर तुमची जशी इच्छा आहे तर तसं संकल्प करून तुम्ही पारायणला बसायचं आहे. तर संकल्प केल्यावर तुम्ही बोलायचं आहे की ते प्रार्थना करायची आहे की तुम्ही एवढे एवढे पारायण करणार आहे, तर ते पारायण मी करणार आहे, तर अशी प्रार्थना करायची आहे. तर यासाठी कुठलीच मांडणी करायची गरज नाही. तर आपल्या देवघरासमोर जेव्हा आपल्याकडे स्वामीचा फोटो किंवा मूर्ती असते देवघरात किंवा आपल्या दत्तगुरूंची मूर्ती असली तरी चालतं, तर त्या देवघरासमोर तुम्ही बसून हे पारायणाची सुरुवात करू शकतो. अगदी वेगळी मांडणी करायची गरज नाही. आपण देवघरासमोरही तुम्ही बसून हा ग्रंथ पाठ करू शकतो आणि म्हणजे पारायणाची सुरुवात करू शकतो. बघा हे पारायण श्रावणात हे नवनाथ भक्तिसार ग्रंथाचा पारायण बघा कसे करावे. तर बघा सर्वप्रथम आपल्याला आपण जेव्हा संकल्प करतो की आपण एवढे पारायण करणार आहोत, तर बघा जेव्हा आपण हे संकल्प करून आपली इच्छित मनोकामना बोलायची आहे, त्यानंतर सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला स्वामी स्तवन बोलायचं आहे. त्यानंतर गणपती अथर्वशीर्षम बोलायचं आहे. नंतर श्री स्वामी समर्थाचं एक माळ जप करायचे आहे. नवार्णव मंत्र एक माळ म्हणायचा आहे. बघा नवार्णव मंत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल. ओम ह्रीम श्रीम क्लीम चामुंडाय विच्चे असा हा ग्रंथ आहे आणि आपला मंत्र आहे. तर ते एक माळ करायचे आहे. शाबरी मंत्र एक माळ करायचा आहे आणि नवनाथाचा मंत्रही म्हणायचा आहे, ते पण एक वेळेस म्हणायचं आहे. तर बघा याची सुरुवात तर आपण गुरुवारपासूनही करू शकतो किंवा कुठल्याही वारी तुम्ही श्रावणात करू शकतात. तर बघा ह्याची मांडणी अगदी एक काहीच तुम्हाला करायची गरज नाही, आपल्याला मांडणीची गरज नाही. फक्त niyam आहेत, ते साधे niyam आहेत जे की आपण बाकीचे पारायण बसतो तेव्हा आपण मग घरामध्ये मांसाहार करायचा नाही आहे किंवा खायचं नाही आहे, बाहेरचं अन्न वर्ज्य करायचं आहे, फक्त घरात जी काही बनवतो तेच खायचं आहे, कांदा लसूण खायचं नाही. जेवढे काही तुम्ही पारायणा दिवस बसणार आहेत, म्हणजे तुमचं 3 दिवसाचं पारायण असू दे, 5 दिवसाचं पारायण असू दे, 7 दिवसाचं असू दे, तर तेवढ्या दिवसामध्ये तुम्हाला बाहेरचं अन्न वर्ज्य करायचं आहे. मांसाहार तर बिलकुलच खाणार नाहीत आपण, कांदा लसूणही खायचा नाही आहे, ब्रह्मचारी पाळायचा आहे. तर या फक्त छोट्याशा niyam आहेत, तर त्या niyam आपण शुद्ध अंतकरणाने मनोभावाने हे पारायण म्हणजे हे पाठ करायचे आहेत. बघा या पाठाने खरंच तुम्हाला बरेच जणांना इतके चमत्कारिक फायदे आलेत ना. navnath bhaktisar ज्यांनी ज्यांनी कुणी केलं आहे तर त्यांना नक्कीच त्याचा फळ नक्की मिळालेलं आहे, नक्कीच मिळालेलं आहे. तर तुम्ही हे आवर्जून हे संधी आहे, श्रावण महिना खरंच पवित्र महिना असतो, त्या महिन्यात नक्कीच नवनाथाचे पाठ नक्कीच करायला पाहिजे. बघा स्वामी समर्थ जे कोणी स्वामी समर्थाची नित्यसेवा करतात तर ते नक्कीच श्रावण महिन्यामध्ये नवनाथाचंही पाठ नक्कीच करतात. तर हे पाठ अगदी संपूर्ण आहे. म्हणजे तुम्हाला इथे मी फोटो लावला तर त्या फोटोमध्ये बघा असं ही श्री नवनाथ भक्तिसार एकदम छोटासा ग्रंथ आहे आणि खूप छान प्रभावी आहे. बघा आता मोठा ग्रंथ तुम्ही नाही आपण वाचू शकत. जे मोठा ग्रंथ वाचताना आपल्याला बराच वेळ लागतो आणि तेवढा पारायणाला आपण बसू नाही शकत. आत्ताच्या वेळ धक्काच्या गाडीमध्ये म्हणजे आता जे वेळ नसतो त्याच्यामुळे हे संक्षिप्त एकदम छोटासा ग्रंथ आहे तर ते तुम्ही नक्कीच पाठ करायचं आहे. तर बघा आपल्याला हे 9 दिवसाचं पारायण केलं तर अति अति सुंदर आहे, खूपच आहे. तर हे एकाच बैठकीत करायचं आहे. बघा हे पारायण करायला अगदी 2 तास तरी लागतात, 1-2 तास तरी लागतात. आता तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला 2 तास लागेल. तर पारायण करताना कोणीही ही पारायण म्हणजे हे पारायण कोणीही करू शकतं, स्त्री करू शकतं, पुरुष करू शकतं, मुलं मुली करू शकतं, विधवा ही स्त्री करू शकतं. बघा जर तुम्हाला मासिक पाळी आली तर तेवढं स्किप करून तुम्ही परत एकदा नव्याने पाठ चालू करायचा आहे. फक्त एवढंच आहे. जर तुम्हाला सूतक आलं तर तेव्हा बी ती स्किप करायचं आहे, त्याच्यानंतर नवीन सुरुवात करायची संकल्प करून. तर तुम्ही अशा प्रकारे हा पाठ करू शकता. या ग्रंथामध्ये तुम्हाला सविस्तर तुम्हाला माहिती समजेल तर तुम्ही आणला घरी आणि नक्कीच हा संकल्प करून तुम्ही ह्या पारायणाला करायचा आहे. बघा त्यानंतर शेवटी आपल्याला शबरी कवच आहे, तर ते शबरी कवच नक्कीच वाचायचं आहे. तर ते आपल्याला शेवटी आहे, तर ते 9 अध्याय आपल्याला नक्कीच वाचायचं आहे. आता बघा आपल्याला शेवटी त्याचं उद्यापन कसं करायचं आहे बघा. आता त्याच्यासाठी नैवेद्य काय आहे तर आपल्याला त्या दिवशी खीर करायची आहे, तांदळाची खीर किंवा घेवड्याची भाजी. आपण जेवणामध्ये जे काही बनवतो तर त्याच्यामध्ये घेवड्याची भाजी नक्कीच बनवा, तांदळाची खीरही बनवू शकता. तुम्हाला जसं जमेल तसं नैवेद्य दाखवा आणि 9 जणांना जेवू घालायचं आहे शेवटच्या दिवशी, म्हणजे उद्यापन जेव्हा तुमचं पारायणचा शेवटचा दिवस असतो त्या दिवशी तुम्हाला 9 जणांना जेवू घालायचं. जर तुम्हाला नाही 9 जण भेटला तर 1 जण भेटला तरी चालतं. तर तुमच्या जवळच्या मंदिरात जाऊन ते तुम्ही तिथे जाऊन तुम्ही काही दानधर्म तुमच्या स्वइच्छेने किंवा यथाशक्ती जर तुम्ही दानधर्म करायचा असेल तर तिथे करू शकता. आणि अशा प्रकारे तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने त्याचं उद्यापनही करायचं आहे त्या पारायणाच्या शेवटी. तर अशा प्रकारे श्री स्वामी आपलं श्रावण महिन्यामध्ये नवनाथाचे पाठ नक्कीच करायचे आहेत. बघा या पवित्र महिन्यामध्ये जर तुम्ही हा पाठ केला तर नक्कीच तुमच्या घरामधले काही जी काही संकट आहेत, आपत्कालीन काही संकट आहेत किंवा तुमचे बाधा आहे, शत्रुबाधा आहे, की जी काही तुमच्या समस्या आहेत तर त्याच्या नक्कीच निवारण नवनाथाचे भक्तिसार पाठ केल्यामुळे यामुळे घरामध्ये कधी दारिद्र्य दुःख संकट येत नाहीत आणि कधीच कुठलीही बाधा दोष आपल्या घराला लागत नाही आणि घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा राहते. तर म्हणून हा ग्रंथ खूप प्रभावी आहे. तर तुम्ही नक्कीच हे या संधीचा हे संधी घ्या आणि या श्रावण महिन्यात नक्कीच श्रावण महिन्यामध्ये नवनाथाचा भक्तिसार जे पाठ आहे तर ते नक्कीच करा. फक्त 9 अध्याय आहे तर ते 9 अध्याय आपल्याला पठण करायचं आहे आणि किंवा श्रवणही केलं तरी चालतं. जर तुमच्याकडून पाठ होत नाही तर तुम्ही दुसऱ्याकडूनही पाठ करून घेतलं तरी तुम्ही फक्त श्रवण केलं तरी चालतं. फक्त नवनाथाचं पारायण जेव्हा जेव्हा ज्या ज्या घरामध्ये होतं ना त्या घरामध्ये खरंच कुठलीही संकटं येत नाहीत आणि त्यांच्या सगळ्या मनोकामना इच्छित पूर्ण होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी नवनाथ पारायणाचं पाठ कसे करावे हे सांगण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ जर नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.